नमस्कार, मी प्रदीप शिवगण. तुम्हाला मुद्दाम भेटायला मी आज आलो आहे. एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची आहे किंवा असं म्हणा की तुमची मतं जाणून घ्यायची आहेत, तुमचे त्याबद्दलचे विचार जाणून घ्यायचे आहेत, म्हणून तुम्हाला भेटायला आलो आहे. तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे की kz रंगपट या आपल्या यूट्यूब चॅनलवर zaknya रिटर्न ही मालिका सध्या सुरू आहे. तुम्ही भरभरून प्रेम करताय, तुम्ही अनेक सजेशन्स देताय, जे विचार मांडताय किंवा काय सुचवताय ते सगळे बदल आम्ही त्यात करत असतो, नाही अधिकतर बदल आम्ही करत असतो. त्याचबरोबर नवीन एक मालिका आपली येते गाव गाऱ्हाणी, तीही आता लवकरच सुरू होईल. पाऊस असल्यामुळे थोडं थांबलं. त्याच्या दोन कथा लिहून झालेल्या आहेत, त्याच्या कास्टिंगवर काम चालू आहे, तीही लगेचच सुरू होईल. या दोन्ही मालिका ज्या आहेत त्या थोड्या करमणूक प्रधान आहेत. त्यामध्ये तुम्हाला आवडणारी गोष्ट आहे, निसर्ग आहे इथला, इथली भाषा आहे, इथली मातीतल्या गोष्टी आहेत, किंवा इथली संस्कृती आहे, परंपरा आहे, असं सगळं आहे. तर हे सगळं सुरू असतानाच आम्हाला असं वाटलं की आता या आपल्या माध्यमातून काहीतरी सामाजिक विषयांवर बोलायला हवं. म्हणजे आवाजच उठवायला हवं असं नाही, काही मुद्द्यांवर बोलायला हवं, काही लोकांशी बोलायला हवं, soacial काहीतरी करायला हवं. म्हणून आम्ही एक नवीन मालिका याचबरोबर सुरू करायचा विचार करतोय. खरं तर ती नवीन नाही आहे, याच्या आधी पण आपण ती सुरू केली होती. त्याचं नाव होतं बॅक टू बेसिक झो मुदातच, आठवत असेल तुम्हाला. हां, काही व्हिडिओ मी एकट्याने केले होते आणि एक दोन मुलाखती पण त्यामधून आपण घेतलेल्या आहेत. तसाच मुलाखतींचा हा कार्यक्रम आपण सुरू करावा असं वाटतंय. इथले पाणी प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, किंवा समाजात अनेक घटना घडत असतात, त्याचे पडसाद उमटत असतात, त्याच्यावर आपण बोललं पाहिजे, त्या गोष्टी जाणून घेतल्या पाहिजेत. आपण कोकणाच्या बाहेर राहतो किंवा कोकणात राहतो तरीही अनेक गोष्टी आपल्यापर्यंत येत नाहीत किंवा त्याची सत्यता आपल्याला माहिती नसते आणि उत्सुकता मात्र असते की हे नेमकं आहे काय. किंवा अनेकदा असं असतं की काही प्रश्न आपल्याला पडलेले असतात, त्याची उत्तरं मिळत नसतात. अनेकदा असं होतं काही तज्ज्ञ अनेक गोष्टींच्यावर काम करत असतात, ते काम तुमच्यापर्यंत पोहोचायला हवं, आपल्या सर्वांपर्यंत पोहोचायला हवं. अनेक उत्तम उत्तम गोष्टी बनत असतात, नवीन घटना घडत असतात, काही छान अचिव्हमेंट पण असतात, त्याही आपल्यापर्यंत पोहोचायला हव्यात. अशा सर्व अर्थानं या मालिकेकडे आम्ही बघतोय. खरं तर याचा हेतू सामाजिक आणि soacial विषय घेऊन येणं असा आहे, पण हा खरं तर मुलाखतींचा कार्यक्रम असणार. अशा लोकांना आपण भेटणार आहोत आणि त्यांच्या मुलाखती घेणार आहोत. तर हा विचार तुम्हाला कसा वाटतोय नक्की सांगा, तुमची मतं मांडा किंवा अजून काही विषय तुम्हाला सुचवायचे असतील या संदर्भातलेच तर ते सांगा. काही व्यक्ती तुम्हाला सुचवायचे असतील की ज्यांची मुलाखत आम्ही घेऊ शकतो त्या सुचवा. सगळ्यात महत्त्वाचा अजून एक विनंतीचा भाग जो आहे तो म्हणजे खर्चाचा. याला खर्च खूप येणार आहे, कारण आम्ही अगदी रेड्डीपासून वरती रायगड महाडपर्यंत जाऊन मुलाखती घ्यायचं म्हणतोय, माणसांना भेटायचं म्हणतोय. तर तिथे जाणं येणं जाणं होणार, शूटिंगचा खर्च होणार. तर तुम्हा सर्वांना नेहमी जशी विनंती करतो तशीच विनंती आहे की तुम्ही आर्थिक हातभार लावू शकताय. खाली डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या KZचे अकाउंट डिटेल्स आहेत किंवा Gpay number आहे, तिथे तुम्ही तुम्हाला जेवढी जमेल तेवढी मदत करू शकताय. जी चांगली मदत करतील त्यांना या मालिकेच्या सुरुवातीला निर्माता या सदराखाली त्यांचं नाव प्रदर्शित आम्ही करणार आहोत. असो हा महत्त्वाचा भाग होता म्हणून तुम्हाला मध्ये सांगितलं, पण अत्यंत महत्त्वाचा भाग आहे तो तुमची याबद्दलची मतं, तुमचे विचार. तर ही संकल्पना तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा, याबद्दल सुचवा, भरभरून बोलूया, कारण हा विषयच खरं सामाजिक आहे, सगळ्यांनी बोलायला हवं. आणि लवकरच पहिला भाग घेऊन येतोय, त्याचं नाव आहे बॅक टू बेसिक, झो मुदातच. भेटू मग.